ते मग पिवळा शर्ट आणला सगळं.
कोणता?
दुसरा मला वाटतं ते इंजिनच आणावं. हे पाण्याचं काय?
पाऊस का असं जाईल?
हम्म, राहीन काय पण पुढं.
परत होत्या धोरण.
हम्म.
म्हणजे नाना जागृत आहे.
कुठलंच नाही. नीट लटके कुठं सांगितलं तुला.
अरे बारा महिने दाखवायचं. आणखी एखाद टाकी आणली तर आठ एकच महिना दोनच महिने भरायचं. दोनच भरावं लागेल आपलं.
दादाला बोलून त्याला म्हण ना काय काय काय.
ते तिकडंच आहे अजून.
कुठं?
तिकडंच आहे ते. काय माहित त्यांच्या. तो आलाच नाही.
राहणार तिकडं काय गेला?
हम्म. टाइमच नसते आपलं. जा काय बोलू रे.
लाईव्हला चला पटापट. कुठे गेले बाकी सगळे? नानाची कॉमेडी. लाईक केलंय, लाईक केलं पण वर कोणीच नाही.
आव.
सहा जण. जय का म्हणजे बघ. नमस्ते, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. झाले का जेवण वगैरे? चहा पाणी झालं का? कसं काय पाऊस पाणी तुमच्याकडं? स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. आमचे व्हिडिओ पाहत जा. भन्नाट कॉमेडी आहे नानाची कॉमेडी, म्हणजे हसून हसून व्हिडिओ होतात अशी कॉमेडी येईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर मग फटाफट कॉमेंट करा.
कसे आहात मित्रांनो? सगळ्यांना गुड इव्हिनिंग, नमस्ते, हाय, हॅलो. पाऊस काय होता, काय कसा आहे तुमच्याकडे? अहो कुठून बोला पटापट. अहो कुठून? धडाधड या आणि नानाच्या कॉमेडीला लाईक सबस्क्राईब करा. आलाच आहात तर कॉमेंट करून नक्की जा. हो, लग्नात मी सूचना द्यायला मीच असतो. आलाच आहात तर जेवण करून जा असं मी म्हणत असतो. तसं मला ती सवयच लागलेली आहे. आलाच आहात तर कॉमेंट करून जा. Video upload करू. नमस्ते, hi, hello, how are you? स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि नानाच्या लाईव्हमध्ये. कसे आहात मित्रांनो? चहा पाणी झालं का? जेवण झालं का? चला फटाफट कॉमेंट करा. आलाच आहात तर कॉमेंट करा. स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये.
चला लवकर या आणि दोन शब्द बोलून जा. हे लाईव्हच्या खाली तीन बटन आता यायला लागले, हे कशासाठी असतात काय कळत नाही. इथं काय chat filter, tap message messages, com community moderation आणि हे शेअर कशासाठी आहे? Copy link. स्वागत आहे नानाच्या कॉमेडीमध्ये. अयो काय रिपोर्ट एक एक दुखत आहे काय काय होतं मोठा? चला चल कम होतं कारण राहिली इकडे आणायची.
नाही का लावून?
गुड इव्हिनिंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये. खूप झिंगाट व्हिडिओ असतात बरं का आपले. हा नादच खुळा नानाचा. पाच जा आणि धनाधन कॉमेंट ठोकत जा आणि मला सांगत जा कसले व्हिडिओ बनवायचे काय. तुमच्याकडं आयडिया जर असले ना तर मला सांगत जा, तुमच्या नावासहित. हो, तुमच्या नावासहित व्हिडिओमध्ये टाकून देऊ. मस्त मस्त तुमच्या आयडिया शेअर करा. दुपारी व्यवस्थित चालतंय का? डिम लाईट आली काय?
Community moderation आणि chat filter, tap to message. हे कसलं आहे? Chat filter, tap to message, tap message, all messages, show every message including community moderation, minimum message delay, chat on, chat on message, set time limit between messages, how often someone can send message. दिवस लाईट दिसते अशी आहे की नाही?
फॅन तरी सुरू करा.
मग आता कर ना, लय अवघड आहे.
मच्छर मच्छर जातात.
चालणार नाही ती व्यवस्थित पण डिम लाईटमुळं. ते कॉईल लावून ते
एकच आहे.
हे वायर खुश काय करत दम चला बोल बोल बोल.
काय?
हा ढकल ना. हं, राहू दे.
अरे बापरे, मच्छर मच्छर जाते, मच्छर मच्छर जाते.
हं, हं. हो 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 हं. मला काय वाटतं माहिती आहे का, इंजिन आणावं ते आणि इंजिन बरोबर ते गिरण आणावं, म्हणजे दोन्ही काम झाले पाहिजे.
दोन्ही काम खर्च पैसे किती लागतील त्याला?
हं?
पैसे किती लागतील गिरणाला इंजिन? वीस हजार, वीस पंचवीस हजारचं इंजिन.
काय माहित. पाणी भरलं का ते बंद बंद करायचं आणि त्याला गिरण आपलं जेव्हा गरज लागेल तेव्हा गिरण जोडायची, इंजिनावर चालू करायचं. टू इन वन, दोन्हीवर एकच, दोन्ही काम भागत.
पैसे किती लागते?
पैसे लागतील मग आता काय करायचं काय पाहावं लागेल काहीतरी, डोकं लावावं करावं लागेल काहीतरी,
काय करावं लागेल
काहीतरी डोकं लावावं लागेल.
आता? हे करायचं म्हणतात तुमचं कापसर घेऊन येतो
काय इंजिन?
इंजिन ते भाऊन तिथं नगच म्हणते.
अरे भाऊ ते नाही का म्हणते, भाऊला वायर घेऊन तरी जाता येते तिकडे, सर वायर घेऊन जाता येत नाही किंवा मग गोळा करता आणायचं ते वायरचं ओझं झेपत नाही. सगळं वायर हे झालेलं तुटलेलं ते मेळ खात नाही घ्या ना, पण ते बरोबर रेटचं आमचं रेट आहे म्हणा, दुसरं काय. हं?
न.
वायर आणलं तर
नवं आणलं तर पण ते गोळा करायचं, काढायचे, टाकायचं.
मला असं काय वाटतंय, समज दहा वीस हजार आता ह्या महिन्या दोन महिन्यात घालण्यापेक्षा मग चट असं असं हा असं घ्यायचं काय हरकत नाही, मी घ्यायला नाही म्हणत नाही, पण मला असं वाटतं मग जे ते खडा आज करायचं ते जेव्हा आणखीन असं मला वाटतं.
कुठं घालायचं? हम्म. कुठं टाकायचं?
हा असं मला वाटत होतं. मग चट मग जर लईच अडचण वाटायला ना आपलं आपल्याला वाटून जातं धक्का नाहीच बाबा ही.
हम्म.
मग जर कापूस असला कापूस घालायचं इंजिन घ्यायला. आता कापसावर बोरं घेऊ म्हणतात, इंजिन घेऊ,
हो ना, मग तसंच गोष्ट आहेत ना.
शेळ्या घ्यायच्या, कसं काय कसं कसं मग मला तेच वाटत होतं. मला वाटत होतं कापसा पिपसा आला ना बाहेर ना हं? चार पाच हजार लागतील का ते तिथून समज नळीतूनच तितकं नाही कुठं आणाय जेवढं गुंडाळायचं ते.
लागत नाही ते अं, एकत्र असं सुट्ट नाही, एकच वायर जाड काळा केबल असतं ते.
हा तसं आणायला
तसं लागत नाही ते का जवळ आहे का? जवळ नाही.
कापसाच्या एक आठवडाभर कापूस घेतला तर वायराचे पैसे ते भर राहील पण आहे ना.
हम्म. खत नाही, काय नाही ते.
हा मग मला काय वाटतंय समज वीस पंचवीस हजाराला इथं ढोरा टाकूस तर आपलं चार पाच हजारात जर भागत असलं तर मग कशाला मग ते बी इंजिन बी त्याला मस्त पेट्रोल ते सर अमुक तमुक
शंभर रुपयाच्या याच्यामध्ये आपलं चार बाऱ्या पाणी भरतो. चार बाऱ्या पाणी भरलं म्हणजे पंधरा दिवसाच्या पुढे जातं.
ते आहे असं मला वाटत होतं. मग माझ्या डोक्यात काय होतं माहिती आहे का,
हम्म.
हे एवढं पुढचं करा बरं का, म्हणजे मग मी सांगितलं का तुमचं काय करायचं तर करा, हे पुढचं एवढं करा, पुढचं करू. आणि आणि हे वायरचं जे आहे का समजा आता कापस ते आपलं समज ऊसतोड सुरू व्हायला आणखी दोन एक महिने बाकीच आहे ना, दोन महिने, तर मग समज कापसाच्या सीजनमध्ये आठवडाभराचं कापूस असला का आठवडाभराच्या त्या पैशाचा हातच नाही लावायचं, लगेच वायर आणायचं, नाही वायर आणायचं.
हम्म. त्या टायमाला खर्च लय असतो बाबा.
आणि खर्च जरी असला तर मग आता पुढं आहे ना आपल्याकडे कापूस आहे, कापस का कामाचं सीजन आहे दहा वीस हजाराचं. समज फ्रीज आणायचं होतं तर समज मग असं म्हणायचं फ्रीज यंदा रद्द करायचं आणि वायर आणायचं चार पाच हजार, आणि ते वायर जन्मजोगीच होईना आपलं, ते का वायर जाणार आहे का आणलं तरी. इकून जरी लाईट आली आता हे पाणी झालेत लोकायला, आता हे भरले तळी, आता ती डीपी त्याच्यात ती वाजती डीपी, फक्त ती हे नाही सुरू नाही, काहीतरी फॉल्ट आहे तिचा.
हम्म. हम्म.
आता हे पाणी एकदा यासारख्या उपशिल्या का हे दम खाते नाही, चार पाचशे चार पाचशे करून ते नीटच करणार.
काय करतात तेच त्यांना.
मला असं वाटतं होतं मग समज दहा हजार ढोले टाकूस तर आपलं हे करू वाटलं दोन शेळ्या आणू दोन्ही, जरी आहो लय नड वाटायला लागली मग न्यायची शेळ्या आणू दोन्ही.
खरड असं काही तर होतच ना. दोन शेळ्या जर आणल्या अजून तर ह्या दोन आणि त्या दोन चार आठ कड होते. मागं पुढं का व्हायना सात आठ कड. मग पुढं काही बी मग त्याच्या जीवावर काही बी उपयोग हे करता येत.
त्या म्हणजे उन्हाळ्याची तडजोड आहे ती. उन्हाळ्याची तडजोड.
अजिबात
जा रे. हं? हिला एक लागत नाही का?
असं मला वाटतं बघा तुम्ही. चार पाच हजाराचं वायर.
यू.